काही खंत आहे का आणि लोकांना काय आपण या बजेटच्या अनुषंगाने संदेश देणार आहोत?
आयुक्त आणि प्रशासक म्हणून हा ह्या वर्षीचा जो अर्थसंकल्प सादर करून मी अतिशय समाधानी आहे. त्याचं एक कारण असं आहे की अजिबात कुठेही फुगवटा न आणता वस्तुनिष्ठ असा आणि शासनाकडून येणारं अनुदान किती, आमची क्षमता किती, आम्ही किती वसूल करू शकतो, या सर्व शक्यता गृहीत धरून आम्ही ते बनवलेलं आहे. त्यामुळे हा वस्तुनिष्ठ अहवाल हा नक्कीच पुढच्या वर्षी इम्प्लिमेंट होऊ शकेल अशी त्याच्या क्षमता आहे, या गोष्टीचं मला समाधान आहे. गेल्या वर्षी आपण जे जाहीर केलं होतं त्यापैकी जे आपले लँडमार्क होते, जो पाम बीचचा अडकलेला एक्सटेंडेड घनसोली ऐरोली ब्रिज आहे आणि तो आपण पूर्वीपेक्षा वेगळ्या पद्धतीने हँडल करतो आहे. आपण तो ऐरोली काटई रोडला कनेक्ट करतो आहे. म्हणजे पाम बीचवरून ती सुरू झालेली कनेक्टिव्हिटी ही अप टू मुलुंड मार्गे मुंबई आणि दुसऱ्या बाजूला त्यातल्या त्यात एक्सप्लोअर करायला अवघड असणारा कल्याण डोंबिवली शीळफाटा पलावापासून अंबरनाथपर्यंत हे दोन जे भाग आहेत हे दोन्ही ह्या घनसोली ऐरोली ब्रिजमुळे कनेक्ट होणार आहेत. आणि गेल्या वर्षी काही परवानग्यांमुळे त्याला डिले झाला, ती एक खंत होती, पण यावर्षी आता आम्ही अंतिम टप्प्यात आहोत. पुढच्या आठवड्यात माननीय उच्च न्यायालयामध्ये याचे मॅटर आहे, आपलं टेंडर फायनल झालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या वर्षात आम्ही जर हे काम पूर्ण करू शकलो तर मला नक्कीच एक मोठा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट माझ्या कालावधीत पूर्ण झाला याचं समाधान वाटेल.
Thank you sir.
Previous time.
आपण मागचे तीन वर्ष वैद्यकीय किंवा सर्वच विभागांनी जो खर्च केलेला आहे त्याची जी क्षमता आहे आणि नवीन ते किती करू शकतील हे सर्व गोष्टी लक्षात धरून हा वस्तुनिष्ठ अशा प्रकारचा आपण केलेला आहे. तीन वर्षापूर्वी कोविडच्या कालावधीमध्ये आपल्याला अतिरिक्त इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्याची गरज पडली, त्यामुळे त्या दोन वर्षामध्ये तिथे थोडा अतिरिक्त खर्च झाला, म्हणजे त्याच्या रुटीन खर्चापेक्षा. परंतु आपण आता जी नवीन व्यवस्था यावर्षी इंट्रोड्यूस करतो आहे, पॅक्सची असेल, एम आर आय असेल किंवा मॅमोग्राफी असेल, हे सर्व गृहीत धरले तरी मला असं वाटतं की आपण या विभागाला पुरेसा निधी दिलेला आहे. आणि आरोग्य आणि शिक्षण आणि समाज विकास ही क्षेत्र अशी आहेत की तिथे निधीची कमतरता कधीच राहणार नाही. ही जर त्यांनी खर्च केली आणि त्यांना निधीची कमतरता होत असेल तर जे ज्या ठिकाणी आमचा निधीचा वापर होणार नाही तो निधी आम्ही तात्काळ वर्ग करून देऊ, त्यामुळे तशी अडचण नसणार आहे. पण एक गोष्ट मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटेल की महिला असो, क्रीडा असो किंवा बालकांचा विषय असो, बालकल्याणचा विषय असो किंवा सामाजिक सेक्टर असो, या ठिकाणी शासन नॉर्मली पाच टक्के निधी त्यांना राखीव ठेवावा अशी अपेक्षा व्यक्त करता आणि ती अमाऊंट आपल्या बजेटमध्ये दहा कोटी एवढी होती, परंतु ह्या विभागाचं जर आपण विस्ताराने जर पाहिलं तर जवळपास चौदा कोटी चाळीस कोटी एवढा आपण निधी ठेवलेला आहे. म्हणजे राज्य शासनाने जे निर्देश दिलेत त्याच्यापेक्षा उमेद से दुगना तिगना आपण हा निधी यांच्यासाठी ठेवलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक न्याय विकास या क्षेत्रामध्ये बिलकुलच निधीची कमतरता पडणार नाही.
आपण.